हो का, या अशा रेषा वाढले जाय. एक मिस्त्री झाले की 10 मिस्त्री असं चापसले जाय ह्यांनी. ही मिस्त्री चांगलं, ती मिस्त्री चांगला, ही मिस्त्री असं सांगतोय, ती मिस्त्री असं सांगतोय. आता ह्यासनी कुठला असा मिस्त्री गावायचा आहे की त्यांचं सगळंच का बांधकाम करून देणार. हो का, ही रेषा वाढले त्या कशा, हा कशा रेषा वाढल्या त्या काय मलाच नेमकं कळणार.
रेषा नाही माप आहे माप.
हा माप वय माप आहे ती.
हा. येतो काय आता
इकडं आता नवीनच कुठे तुमचं चालू झालंय अजून?
कोणी काय नवीन म्हणजे
हा नवीनच कस काय कुठं बी वाढवताय अहो भाऊजी? पैसा नाही म्हणताय तुम्ही, नेमकं काय करताय? आम्ही बोललेलं तुम्हाला राग येतो या.
गबाळ गबाळ दिलंय मला ग.
हा गबाळ साप साठवलेच गबाळ आहे, त्याशिवाय बाहेर निघतोय वे.
हा रान पुरं घर बांधतो सोडत नाही.
हा नाही सगळ्या रानात बांधा.
14
आणि काय खादीला काय खाया जाया?
14 घ्या बरोबर.
नवीन चालू नऊ.
अय मिस्त्री, ह्यांचं काय ऐकू नका, ती काम करू नका तुम्ही, माझं ऐका.
नव्वद रुपया. ए
बरोबर.
मिस्त्री चला.
हां
हा होय होय म्हणायचं.
नाही नाही काम करू नका मिस्त्री.
होय होय.
नव्वद धरायचं का?
हा अरे तू कुठे धरला स्टेप नेमका?
हां, नवीन धर, नवीन नऊ आकडा धर, नऊ आकडा, नऊ आकडा कुठं आहे?
नव्वद शिर्डी धरू का?
हां हां बरोबर धरलं, बरोबर धरलं, बरोबर.
मग तिथं तिथं कसं धरला होता? तिथं बरोबर सकाळी धरला होता.
त्याच्या आत गेले ना ती डांब असल्यामुळे.
आता तर आपलं नवीन बांधकाम नाही का बांधकाम?
हा हा कसं म्हणला?
काय रे देवा, घोळ घालते ती, घोळ घालते ती.
धर.
करू नका काम करू नका. ही माणसं शाणी नाही ती. यांना टेप जरा येईना आणि पैसे तुमचं द्यायचे दिवे द्यायचे नाही पैसे, करूच नका मिस्त्री काम.
हां होय, बरोबर.
बरोबर 14 घेतलं ना?
हां चालेल. हां, म्हणजे ती नवीन बांधकाम धरलं आपण.
हा हा
म्हणजे आता बरोबर गाड्या बसते.
हा 12 फुटात.
भाऊजी एक एक काम करा, ह्या दोन तोळा सोनी लाव मला.
हां
का तुला सोन्यात
तिकडलं आता करताय
अँगलच्या लेवल धरले
मडवायचे का?
करताय, इकडे बी
असं आपण
तुला सोन्यात
वाढवताय,
अँगलच्या मध्यभागी
मडवायचे का?
मग मला
असं
हा सोनं सोनं करतेस.
कोण नकोय. आ हे असलं वाढवू नका, बांधकाम बाद झालं, एकच खोली बाद झाली.
तुला काय करायचं आहे?
आ
तुला फुटका मनी घेत नाही.
आता असं एकटीच ना, आता
हां
तुला सोनं पाहिजे.
अय माझं ऐका तुम्ही, आव नादी लागू नका.
असं वापरायचं ना काय? ए काळजी करू नको. संपूर्ण रानात घर बांधायचं सगळीकडे, पाऊस आला नाही पाहिजे.
आणि काय खायचंय, काय खायचंय?
काय
माती खायचंय का?
माती खातो आम्ही जा.
रानात बी माती राहील नाही तुम्ही बांधकाम केल्यावर.
बर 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 जा
हां हां हां
नाही ना, एवढं सगळं बांधकामच बांधा.
निघून इथनं. होय होय मिस्त्री धरला असं ते लक्ष देऊ नका तुम्ही.
हां हां
ती डोक्यावर परिणाम झाली.
काय द्यावा, कुठं बी आता कुठं बी वाटते रे, हे डायरेक्ट टेपच धरते दे.
काय ती कशा नाही तिने 15 मिस्त्री पळवून लावले आतापर्यंत.
काय या रानात बाई कसं करायचंय मला तर कळना, समजना आता.
मिस्त्री गणित ओके झालं पाहिजे बघा.
अय मिस्त्री, माझं तेवढं ऐका, ह्या माणसाच्या काय नादी लागू नका तुम्ही, काय कामच घेऊ नका.
होय.
हा मी आता 10-15 मिस्त्री लावलेले माघारी.
अगं जागे
हा ह्या बी मिस्त्रीला मीच लावणार आहे या.
चांगल्या कामाला का अडथळा आणायची?
हां मग पूर्वी मागं.
बरोबर लेवल ना जरा
रान मागे
अनुसर माग आणू.
हा, आणू मास्तर आणू.
वर वर आणि वर.
थांबा थांबा मिस्त्री, मी धरते, थांबा इकडं आण. हो का अशी धरते.
अगं काय येड्या दोरी सोड सोड.
ए
नाही नाही धरायचं नाही, जोडायचं नाही इथं, सारा बाजूला.
येड पडायचं का?
हो, सोडायचं, सोडा म्हण का हाताला कापेल, हाताला कापेल.
सोड ते का सोड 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 सोड. येड्यागत बाहेरची माणसं आलेली असती, येड्यागत अशी करते.
तुम्ही लय येड्या करू नका मिस्त्री, तुम्ही काय काम करू नका. बघा मी एक
जागे बाई आता
वर धर.
इथले मिस्त्री लय घालवलेत आहे.
वर धर, वर धर.
हा.
ए लेवल तर.
हा.
उगा माझ्या टकुरीला वैताग देऊ नका.
बरोबर खडा पडला पाहिजे.
हम्म.
बरोबर आहे ना?
हम्म.
थोडंफार आत बाहेर आहे की झालं घेत.
हा, परत परत घेऊ आपण, परत परत. हा.
मग
तुम्ही किती बी करा, मी मुजवणार.
हा, हा,
मी मुजवणार आहे.
अगं मोजवू नको की येडी येडे बिड आहे का तू?
तुम्ही लय ना ना हे चिरू नका. हा हा, मी मुजवणार आहे. उगा वैताग देऊ नका मला भाऊजी.
सर जरा लेवल खाली रेस सोडू दे मला.
हा, रेस वाढू नका, मी मुजवेल.
ए खाली धर की भावला काय असं काय येड्यागत करतोय
हा, कुठं बी वाटताय आणि करताय.
पुढे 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 पुढे.
खाली धर की रे लेवल ना.
इथे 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 इथे.
नाही इथं कोणाला तर खाली रेस कशी वाढायची माणसानं?
ओके.
हा, त्यांना धरा येत या.
हा, इथं करू करू.
अय अय, धरू नका, भावाचं ऐकू नका, तुम्हाला भाव खड्यात घालीन. अय अय, काय दात का बरं खाताय?
ए, ए, जागे निघून.
हा
लेवल ना धर.
लेवल धरली म्हणजे तळाच्या लेवल धरली.
भाऊजी, अय भाऊजी, इकडं आणा, मी खानती. आणा आणा, मी खानती.
अगं सर की येडपा बिड पडायच का?
तुम्हाला खांदू नका म्हणते मी, खांदूच नका इथं. बघा, मी मुजवणार आहे, मी किती बी खांदा मुजवणार आहे मी.
ए लांब हो.
अगं
हा हा हा, ते का म्हणलं खाचाल तुम्ही खांदू नका बरं का भाऊजी, मी पाळी करून टाकणार आहे तुम्हाला.
ते हान टिकाव.
आता खांदा तुम्ही, परत मी मुजवते का नाही बाकी तुम्ही.
बरोबर आलं का?
हा,
आता असं धरा.
ए अशी धर तिकडे त्या कोणावर धर करा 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 मारू दे का.
हा,
पाक रे देवा, बिघडल्यागत माणसं करायला लागली रे. या आता कसं कसं नियोजन, एवढा पैसा आला नेमका कुठनं? आ ठेवलं तर नाही का बाहेर?
तुझ्या बाने का बाय दिलंय?
नाही नाही, का बाहेर ठेवलं होतं का नाही थोडं तरी? आ हा, करडाला हात दावा की तुम्हाला धावती आता.
करडई काही करड.
हा,
बरोबर ते रे धर.
बरोबर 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 बरोबर.
बाहेर मारू का?
गौंडा पण द्यायची शर कर विकायची ते गौंडा पण द्यायचे पैसे.
नाही नाही, आय मिस्त्री, तुमचं पैसे बुडवतेले, मी शर्ट करड काय
काय शेर मस्त मिस्त्री
हा,
ऐकून देत नाही.
तुमच्या सोबत तुम्ही गावातलं घर बांधलं या.
बांधलंय की.
ए आपला व्यवहार कसा आहे सांगा.
एक नंबर आहे.
एका रुपयाला तुम्हाला कधी बुडवले का?
नाही नाही नाही.
तुम्ही पैशाला टेन्शन घेऊ नका
मिस्त्री आता बुडवतेले, कारण ह्यांच्याकडे पैसा नाही, जनावराकडे टपली दे, पण
हा
मिस्त्री.
हा हा,
जनावर माझे मिस्त्री, त्यामुळे तुम्ही जरा विचार करूनच काम करा बघा. मी सांगते एवढं करा, तुम्ही येऊच नका.
बरं बरं. होय, करतोय.
हे आखून दिलं ना, उद्या येऊ नका तुम्ही.
हा, आता उद्या येत नाही.
ए गपचूप पडते ती, गप पडते ती.
हा, आता एवढं काम केलं येत नाही आता, आहे का नाही?
हा, येऊ नका, येऊ नका.
एवढं काम करतो एवढं नाही परत येत नाही.
नाही नाही, खरंच हे माणसं लय येड्याची, टकुरीला पाक यायची.
<laughs> हा, ना मग
माझं ऐका,
दगड
दगड
दगड घालाय टकुरी द्या काय एकाच्या.
दगड राहू दे, पडलं की.
आता एवढी ज्वारीत आव भाऊजी, हे अहो जनावर तर होईल की माझ्या शरदा करडाला. आता ज्वारी उपसून टाकायला लागला तुम्ही टकुरी पडल्यावर पाक. हा,
ज्वारीचं काय समज आहे?
ज्वारीचं काय तर समज आहे म्हणजे एवढी वाया घालवताय का?
घेत जरा इथं ही राहिली.
आता हिरा हिरी.
आता ही
आता अजून कसलं असलं?
ही बाजू राहायची.
तू घरात जर पुन्हा आली तुझ्या
आ.
हा.
टकुऱ्यातच घालतो दांडा.
आवा घरात यायला मी घरच बांधून देत नाही तर काय का तुम्ही
हा?
हा
करणार आहे?
तू येऊच नको घर कशी.
हळू धर.
ए तुम्ही माप हे आका मी बघा मुजवते का नाही.
अगं तुला मुंगळे झाडाला बांधीन आम्ही.
मिस्त्री.
होय होय, मुंगळ्या झाड आहे ते आता इथं.
आत धरा बाहेर ना.
हा,
त्या कोणावर
ते लेवल धर.
हा हा, खोल धर ते. थोडं थोडं बाहेर घे.
इथं
हा. जरा असं.
काय रे देवा, ही माणसं पाक
खाली धरू आपण एकदम खाली.
जरा खाली धर.
आता पैसा नाही पैसा नाही करते ती, पाक येड्यागत. कुठनं बी कुठं बी आता
लेवल आहे ना बरोबर?
बाहेर धर, फक्त बाहेर खाली.
ही रान भरून गच करणार आहे ती.
हा, बाहेर घे थोडं.
काय नेमकं जनावरांनी घालते ती काय खाते ती काय माहिती आता.
अशी असं दाखवा इकडे इकडे त्यांच्याकडे हा. असं
काय कसं करताय काय? हे बाथरूमच पाडून टाका भाऊजी, बाथरूम पाडा, घाला एक खोऱ्या त्याच्यावर नाही टिकाव.
हे कुठून सरळ आहे?
हं.
कळतंय अंदाज पुन्हा मिस्त्री बांधताना माप घेतलं की.
हा,
आत बाहेर होत थोडं.
नाही नाही मिस्त्री तुम्ही येऊ नका, मी ही मुजवते अजून उद्या आले की तुम्हाला मापच घ्यावं लागणार आहे ती.
हो. हा, हो, हनुमान हो हो ही रेग भारली.
हा. हे आता मी मुजवणारच आहे.
हम्म.
ही रेग अशी रेग वडायची हो, अशी पाया काढायची अशी अशी आत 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 आत.
एका फोटोच काढायचा का?
बस बस. हा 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 आत हा हो, ही लेवल.
हा, ते करतो अंदाज आहे मला.
अंदाजन करा नाही काय करा, पण मी काढून देत नाही म्हणजे देतच नाही.
हो, ही असं असं असं
हे आता तिकडलं सोडून इकडं आले ते काय माणसं टकोरी पडल्यावर करते ती आणि काय मलाच नेमकं समजेना. आ कुठं बी आता घरच बांधायला लागली, उठते ती सुटते ती टेप घेऊनच फिरते ती या.
मधला मधला बाजू जे आखो इथला तर
हा पाकच येड्यागत.
हा.
मधला
आता तळा बसलाच नाही ना.
कुठला शिरा होती बरं. ही बरं बाजू फक्त ही बाजू ही करा.
वरनं कसं बांधायचं?
कुठलं न ही पाय काढाय ना, हे वर बांधायचं. ही खाली अर्ध काय आता ही खाली अर्ध नाही, ही अर्ध आहे खाली अर्ध अर्ध आहे खाली.
नाही अरत नाही पडत ना.
मग ही बांध. हा ही
आता इथं काय करायचं या? इथं काय करायचं नेमकं आता?
हा इथं बांध इथं इथलं
हा होय भाऊजी. आय
इथं मध्ये पाय पाय हाय असं बांधलं तर चालते, काय अडचण नाही.
चालते. हा, फक्त मसाज ही चालते.
सिमेंट वतलं तरी ओके होतंय.
हो, ओके ओके. हा, फक्त ही तीन बाजू काढा.
काय नाही.
हो का?
हा.
हा, हनुमान हो की असं हो की हे लेवल नाही असं हे पाय असं
हो.
हम्म.
असं करून असं.
घर काय म्हणते ते सगळ्या जमिनी हे काढवाय बी टाका मोडून म्हणा बांधा घर तुमची.
या तू या बाहेर कर.
हो का हो.
हा ए तुम्ही किती बी करा, मी पाडणार म्हणजे पाडणार, मुजवणार मी हात आहे.
का मुजवतेस तू?
हा मुजवणार बघा की तुम्ही.
अगं झालं मला याय ती.
हा जर मला काय जर मला आली म्हणून तर धावते तुम्हाला.
मला मुजवणारा अजून पैदा होणार नाही.
तुम्हाला मुजवणार नाही म्हणलं, ही ही पायात तुम्ही खांदा मी मुजवते.
हा, अगं हे पट्ट्याचं घर आहे आता.
वय वय पट्ट्याचं घर त्या दिवशी कसं पावसात उभं राहावं लागलं शेड मध्ये.
म्हणून त्याच खोलीत राहता.
हा तेच खोलीत राहणार आहे.
आता मी दोन तीन खोल्या बांधतोय, त्यात पाऊस टाकू देत नाही तुला.
होय होय 2-3 खोल्याला काय पैसा ठेवलाय दाबून ना.
हा. मग
एकत्र राहायचं एकत्र राहायचं मात्र वाहिली राहत नाही ती. हे कळलं की मला.
तुझ्याकडे का उधळू का?